नमस्कार, आज आपण पाहणार आहोत 15 ऑगस्टवर खूप सोपे आणि सुंदर भाषण. 15 ऑगस्ट. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, 15 ऑगस्ट हा आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिन आहे. 1947 रोजी आपला देश ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. स्वतंत्र भारताचे पंडित जवाहरलाल नेहरू हे पहिले पंतप्रधान होते. या दिवशी पंडित नेहरूंनी लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवला होता. आपल्याला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिले. महात्मा गांधी, भगतसिंग, सुभाषचंद्र बोस यासारख्या अनेक स्वातंत्र्य सेनानींची मोठे योगदान आहे या स्वातंत्र्यासाठी. या दिवशी शाळेत झेंडावंदन, भाषण, नृत्य आणि देशभक्तीची गाणी याचे कार्यक्रम होतात. हा दिवस आपल्याला स्वातंत्र्याची किंमत आणि त्यामागील संघर्षाची आठवण करून देतो. आपण सर्वांनी आपला देश प्रगतीपथावर नेण्यासाठी शिक्षण, स्वच्छता, एकता यासारख्या मूल्यांचे पालन केले पाहिजे. आपण सर्वांनी देशाचा मान आणि राष्ट्रध्वजाचा सन्मान ठेवायला हवा. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.